मित्रांनो, उत्तर प्रदेशातून माणुसकीला काळिमा फासणारी घटना समोर येत आहे, जिथे एका व्यक्तीने आपल्या मृत मित्राच्या जळत्या चितेवर लाठ्यांनी हमला केलेला आहे आणि आपला संताप व्यक्त केला आहे. मित्रांनो, त्याचं कारण ऐकून सन तुम्हीही अवाक व्हाल. आपल्या मेलेल्या मित्राने उधार घेतलेले 50,000 रुपये आपल्याला मरण्याच्या अगोदर परत केले नाही आणि तो अगोदरच मरून गेला, याचा संताप त्या माणसाला एवढा आलेला आहे की त्याने आपल्या मित्राची चिता जळत होती. चिता जळत असताना सर्व गावकरी तिथे एकत्रित झालेले होते. त्याचा मुलगा, सर्व लोक त्याला अंतिम संस्कारासाठी आलेले होते आणि अशातच या माणसाला एवढा राग आला त्या गोष्टीचा की त्याने लाठी घेऊन सन आपल्या मित्राच्या जळत्या चितेवर आपले 50,000 दिले नाही म्हणून जळत्या चितेवर लाठ्यांनी हल्ला केलेला आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर वाऱ्याच्या वेगाने व्हायरल होत असून अंगावर काटा आणणारा हा व्हिडिओ उत्तर प्रदेशातील एका छोट्या गावातील असून शमशान घाटावरती चिता आपल्याला जळताना दिसत आहे. त्या मृत व्यक्तीच्या माणसाच्या चितेवरचे आगीचे लोळ आपल्याला दिसत आहे आणि माणसंही बाजूला सर्व एकत्रित झालेले आहे अंतिम संस्कार करण्यासाठी. अशातच एक व्यक्ती रागाच्या भरात जोरजोरात आरोळ्या मारत आणि शिव्या देत येतो आणि माझे 50,000 रुपये दिले नाही आणि हा अगोदरच कसा मरून गेला, माझे 50,000 तर डुबले, अशा आरोळ्या मारत त्याने जळत्या चितेवरच लाठ्यांनी हल्ला केलेला आहे. मित्रांनो, त्या जळत्या चितेच्या आपल्याला ठिणग्या उडताना दिसत आहे आणि त्यानंतर लाकडांचे तुकडे इकडे तिकडे सैरावैरा पडलेले आहेत. तर जमलेले माणसंही तिथे हे रुद्र अवतार बघून सन दंग झालेले आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होतो असून यावरती भरभरून अशा प्रतिक्रिया येत आहेत. एकाने म्हटलेलं आहे, तो माणूस तर आता वरी गेला, तो का तुला आता पैसे देणार आहे, त्याला शेवटच्या क्षणी निवांत मरू तर दे. तर दुसऱ्याने म्हटलेलं आहे, हे तर माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. तर अजून एका व्यक्तीने म्हटलेलं आहे, पैसा किती खराब असतो आपल्याला या व्हिडिओवरून पाहायला मिळते. मित्रांनो, आपले काही प्रतिक्रिया असतील आपण comment बॉक्समध्ये देऊ शकता. धन्यवाद.